नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण गाजराचा हलवा कसा करायचा ते बघणार आहे. तर चला आपण आता गाजराचा हलवा कसा बनवायचा ते बघू आपण कसा करायचा. इथं मी गाजर घेतले, तो हे अर्धा किलो गाजर येतं, ते स्वच्छ पाण्याने धुतले आणि त्याच्यावरची साल काढून घेतली. आता साल काढून घेतली, आता त्याला खिसणीच्याने खिसून घ्यायचे. साल काढून घेतली, आता खिसून घेते. आता ते सगळे गाजर आहेत का, अर्धा किलो गाजर आहेत, आता ते सगळे खूप चांगले खिसून घेते. आता इथं सगळे माझे गाजर खिसायचे झाले, तो कढई गरम करा ठेवले गॅसवर. त्याच्यात आता तूप टाकले आणि काजू बदाम होते घरात फक्त तेवढंच, मग तेच टाकलं. तर काजू बदाम टाकले तर आता ते चांगले कमी गॅसवर असे परतून घ्यायचे. आता सोनेरी कलर येऊस त्याला ना परतायचे. आता त्याला बघा सोनेरी कलर आला आहे. आता त्या गाजराचं खिसलेला पण आहे, जे गाजर खिसले होते ते आता सगळं त्याच्यामध्ये गाजर टाकून घ्यायचे. सगळं त्या भांड्यातलं ते चिटकलेलं सगळं काढून घेते आणि त्यात टाकते आता, आणि ते हलवून घ्यायचं. बघा हलवून घेतलं का सगळं पण हलवून घ्यायचं, वरचे ते सगळीकडं तूप मिक्स झालं पाहिजे, तूप काजू बदाम. आता त्याला 2 मिनटं असंच परतून घ्यायचं. 2 मिनटं परतल्याच्या नंतर आहे ना त्याचा कसा कलर बदलल्यासारखा झाला आहे का नाही. हे मिश्रण आहे ना सगळे कोण असं हलवून घ्यायचं चांगलं, आणि आता 2 मिनटं झाकून ठेवायचं, असं परतून द्यायचं. बघा 2 मिनटाच्या नंतर बघा कसं झालं. मग त्याच्यात आपण आहे ना पावशेर साखर घालू. पावशेरला कमीच आहे, अर्धा किलो गाजर येतं त्याच्यामुळं पावशेर साखर घातली. आता ती साखर आहे का नाही सगळं कसं हलवून घेऊ, खाली कसं चिकटणार नाही. आता ते साखर टाकली का नाही आपण मध्ये त्याला बघा पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच थोडा वेळ शिजून द्यायचं, म्हणजे चांगलं हे होतं. बघा आता पाणी किती सुटलं त्याला, त्याच्यातच शिजून दिलं. हा कलरच बदलला आहे का नाही त्याचा. आता त्याच्यामध्ये काय करायचं, एक कप दूध टाकायचं. दूध मी आधीच गरम करून घेतलं होतं, ते थोडं थंड झालं, त्याच्यात दूध टाकलं आहे. दूध टाकल्याच्या नंतर पण परतून घ्यायचं, हलवून घ्यायचं असं चांगलं. तेव्हा सगळीकडून हलवून घेतलं, आता झाकून ठेवायचं. 2 मिनटं परतलं. आता त्याच्यात काय करायची, विलायचीची पावडर टाकायची, विलायची पावडर टाकायची आणि ते मिक्स करून घ्यायचं. झालं आता ते शिजलं पण, त्याचं थोडंसं ते दुधाचं आणि साखरेचं पाणी आटून द्यायचं. कोणाला कोरडा आवडतो, कोणाला कोणाला असं पाणी असलेलं आवडतं. आता झाकून ठेवलं आणि थोडं 2 मिनटं अजून शिजून देऊन मग आता गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बंद करून घ्यायचा. बघा शिजल्यावर पाणी आटल्यावर कसं दिसतंय, त्यातलं बऱ्यापैकी पाणी आटलं, थोडासा ओलसरच ठेवला मी पण. आणि आता गॅस बंद करून घेतला. चला आता आपला गाजराचा हलवा तयार आहे.
हे बघा, गॅस बंद केला. आता हे बघा, आपला गाजराचा हलवा तयार झाला आहे. तर या सगळे खायला. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.